जय श्रीकृष्ण, राधे राधे. काळी विद्या व तिचा प्रभाव यासंबंधी लोकांमध्ये सतत उत्सुकता व कुतूहल राहिलेले आहे. काळी जादू किंवा तंत्रमंत्र प्राचीन काळापासून सुरू आहे. खरे तर योग्य क्रियेच्या चुकीच्या वापराला काळी जादू म्हणतात. ही एक प्रकारची जादू आहे जी वाईट किंवा स्वार्थी हेतूंसाठी वापरली जाते. तांत्रिक लोकांद्वारे तिचा वापर केला जातो. काळी जादू ही एक गुप्त विद्या आहे. यामध्ये तांत्रिक वाईट आत्मांना बोलावतो, त्यांना वशमध्ये करतो आणि लोकांना त्रास देण्यासाठी या आत्मांचा वापर करतो. केस, नखे, कपडे यांचा वापर करून एखाद्या व्यक्तीवर काळी जादू सहज करता येते. यात लोकांना त्रास देणे किंवा नुकसान पोहोचवणे इत्यादी गोष्टींचा समावेश असू शकतो. तर चला मग आज बघूया लक्षणे कोणती असतात ज्या व्यक्तीवर काळी जादू झालेली असते. एक, काळी जादू झालेली व्यक्ती ही गप्प गप्प राहते. दोन, त्या व्यक्तीचा स्वभाव हा चिडचिडा बनतो. तीन, ती व्यक्ती सतत आजारी पडत असते. चार, त्या व्यक्तीची नखे काळी पडू लागतात. पाच, घरातील रोपटे, झाडे अचानक सुकू लागतात. तुळशीचे रोपटे सर्वात आधी सुकते, बाकीची रोपटे नंतर सुकायला सुरुवात होते. सहा, काळी जादू झालेली व्यक्ती स्वतःच्या जीवाची पर्वा करतच नाही. सात, कोणत्याही कामात त्या व्यक्तीचे मन लागत नाही. काहीही करण्याची इच्छा त्या व्यक्तीत राहतच नाही. आठ, आत्महत्या करण्याचे विचार त्या व्यक्तीच्या मनात येत राहतात. नऊ, शरीराने व मनाने ती व्यक्ती खंगू लागते. दहा, अचानक डोकेदुखी सुरू होते आणि अचानक थांबते सुद्धा. दहा अकरा, काळ्या जादूने पीडित व्यक्ती हळूहळू कमजोर होऊ लागते. शरीरात रक्त कमी होते, चेहरा पिवळा पडतो, हातपाय कमजोर होतात, वारंवार भूक लागते, खाल्ले तर लवकर पचते परंतु शरीर हे कमजोर होत जाते. बारा, अशा व्यक्तीच्या जीवनात आनंद उरत नाही, सुख मिळत नाही, सतत निराशा वाटत राहते, सर्व चांगलं असतानाही एकटेपणा जाणवतो. तेरा, काळ्या जादूने पीडित व्यक्तीची कोणतीही कामे यशस्वी होत नाहीत. खूप कष्ट घेऊन सुद्धा फळ मिळत नाही. शत्रू वाढत जातात, प्रत्येक कामात बाधा येतात, घरात अशांती व वादविवाद वाढत जातात, जीवन जगण्याची इच्छा समाप्त होते, कोणतेही ध्येय पूर्ण होत नाही. चौदा, काळी जादू झालेली व्यक्ती झोपेत रडते, ओरडते, किंचाळते किंवा वेगवेगळे आवाज काढते, झटके मारते.
पंधरा. स्वप्नात एखादी व्यक्ती त्यांना पाठलाग करताना दिसते. सोळा. वैद्यकीय उपचार उपचार घेऊन देखील कोणताही फायदा होत नाही. मनात चिंता, डिप्रेशन, आत्महत्या यासारखेच विचार येत राहतात. घरापासून दूर जाण्याचे विचार येऊ लागतात. सतरा. स्वप्नात भीतीदायक चेहरा दिसतो. अठरा. स्वप्नात उंचावरून स्वतःला पडताना पाहतात. एकोणावीस. स्वप्नात पडक्या इमारतीत किंवा सुनसान निर्जन जागी स्वतःला पाहणे. वीस. वारंवार अंगदुखीचा त्रास होतो, विशेष करून पाठ, मान नेहमी दुखते. एकवीस. अंगाची लाही लाही होते, वारंवार लघवी येते, डोळेही जळजळ करतात. बावीस. हृदय जोरात धडकते, श्वास घ्यायला त्रास होतो, छातीतही दुखते आणि त्यांना भीतीही वाटते. तेवीस. रात्री त्यांना झोप लागत नाही. चोवीस. त्या व्यक्तीला झोपेत ओठ चावतात. पंचवीस. काळू काळी जादू झालेली व्यक्ती एकटीच बडबडत असते, जसे की त्यांना कुणीतरी दिसत आहे आणि ते त्यांच्याशी बोलत आहेत. ही वर सांगितलेली काळी जादूची लक्षणे आहेत. तुमच्यामध्ये किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तीमध्ये असतील तर त्यावर शास्त्रामध्ये उपायसुद्धा दिलेले आहेत. एक लक्षात असू द्या, Kalyankar Marathi कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा पसरवत नाही. दिलेली माहिती ही विविध माध्यमातून घेण्यात आलेली आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअरसुद्धा करा, जेणेकरून त्यांनाही माहिती मिळेल. आणि अशीच माहिती घेत राहण्यासाठी आमच्या Kalyankar Marathi या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. देव तुमच्यावर नेहमी कृपा करो आणि तुम्हाला निरोगी आयुष्य लाभो. जय श्री स्वामी समर्थ. राधे राधे.